नमस्कार शेतकरी मित्रांनो, गावठी फार्म या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आता काय झालं की पावसाळ्या दिवसामध्ये कांदा लागवड केली बरेच शेतकऱ्यांनी. आता जो प्लॉट आपण बघत आहोत तो प्लॉट साधारणपणे 10 ते 12 दिवस पूर्ण झालेत लागवड करून, परंतु याच्यावरती असं आपल्याला नुकसान झालं आहे की त्याचं की पूर्ण प्लॉट आपल्याला मोडायच्या अवस्थेत आला आहे. तर काय झालं आहे, कशा पद्धतीने त्याला नियोजन करायला पाहिजे होतं, ही सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी जर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम जर आपण बघितलं तर साधारणपणे 70% कांदा पूर्णपणे गेलेला आहे. ते जाण्यामागचं कारण काय आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर पावसामध्ये बरेच शेतकरी कांदा लागवड करतात, वेगवेगळी पद्धत लागवड करतात, परंतु आपण बेड पद्धत लागवड केली आणि पूर्णपणे असं रोप जळून जाणं किंवा सडणं ह्याचं कारण काय आहे? तर कारणाचा जर विचार केला तर बुरशीचा प्रभाव आपल्याला जास्त प्रमाणामध्ये दिसून आला. दुसरी गोष्ट, जास्त प्रमाणामध्ये पाऊस पडत होता. पाऊस पडल्यामुळं देखील काय होतं की जे वरचं आपण पात कापतो त्या पातीमध्ये जर कांद्याच्या पातीत पाणी जर गेलं तर आपल्याला अशा पद्धतीने नुकसान होतं आहे. आपण बघू शकता की काय काय जागेवरती कसल्याही प्रकारचा कांदा राहिलेला नाही. तर बेड पद्धत ही चुकीची का आपलं रोप लागवड किंवा रोप चुकीचं आहे हे काय आपल्याला समजेना, कारण की रान पूर्णपणे निबर आलं, एकदम दगडावानी रान झालं आहे. त्यामुळे लागवड ही बरोबर ती झालेली दिसती, कारण की शेजारचा प्लॉट चांगल्या पद्धतीने आलेला आहे, तो पण बेडवरती लागवड केलेला आहे. बुरशीचा प्रादुर्भाव जास्त झाल्यामुळं काय होतं की जे रोप आहे ते रोप पूर्णपणे सडून जातं. ह्या अशा पद्धतीने रोप पूर्णपणे खराब झालेलं आहे. त्यामुळे लागवड करते वेळेस चांगल्या पद्धतीने लागवड करा. पाऊस जर जास्त प्रमाणात असेल तर लागवडी थांबवा थोडी, कारण की पावसाच्या दिवसामध्ये जर आपण लागवड केली तर आपल्याला नंतर त्याचे भरपूर प्रमाणामध्ये असे नुकसान होतात. आत्ता साधारणपणे 1 एकर क्षेत्र, 1 एकर क्षेत्र मोडणं म्हणजे सोपं नाही, कारण की कांद्याचं आपण रोप जपलेलं असतं, रोप विकत घेणं, लागवड करणं हे जास्त प्रमाणामध्ये आपल्याला महागात जातं. त्यामुळे लागवड करते वेळेस चांगल्या पद्धतीने चांगल्या नियोजनार्थ लागवड करा की जेणेकरून आपल्याला नंतर अशा पद्धतीचं अडचण येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.